गणपत तुकाराम कांबळे हा मयत तुकाराम गणपत कांबळे याच्या मारेकऱ्या विरोधात गुन्हा नोंदवावा म्हणून पाच दिवसापासून उपोषणास बसले आहेत. तरीही ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक साहेब गुन्हा नोंदविण्यास तयार नाहीत. यामुळे सर्व कुटुंब उपोषणास बसणार असल्याचे मयताच्या आईचे म्हणणे आहे.
मी रंजना गणपत कांबळे बोलते अशोकनगरमधून. आज पाच दिवस झाला माझे मालक इथं उपोषणाला बसल्यात. पोलीस का डोळे झाकून बसल्यात का? यांच्या मुलाचा काही घात झाला तर असं बसल्यात का त्याने? न्याय कुणीच करणार गेले, न्याय करायला का नाही? कुणी इथं ढुकून बघायला राजी नाही. लेकराला माझ्या मारून टाकले तर पोलीस सुद्धा म्हणतात की पुरावा आणा म्हणून. कुठला पुरावा आणा आता का बघायला जाते का माणूस मारले म्हणून? न्याय करायला कुणी सुद्धा येणार नाही. आम्ही घरचं घरी तो उपोषणाला बसणार. दोन दिवसात झालं मानलं पाहिजे, नाहीतर घरचं घरी येऊन इथं आम्ही जीव देता बघा, एवढंच सांगते.